सर, तुम्हाला आजपर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं आहे, तर त्या क्षणी विशेषतः की तो क्षण, पहिला पुरस्कार स्वीकारताना तो क्षण तुम्हाला काय अर्थ देऊन गेला?
हे बघा, मला काय नम्रपणे सांगतो, खूप असे पुरस्कार मिळाले नाही, थोडेफार मिळाले, पण मला सगळ्यात श्रेष्ठ पुरस्कार मिळालेला हाच की मी अभिषेकींच्या घराण्यात जन्मलो. कारण मी अभिषेकी मंगेशकर असा दोन घराण्याची परंपरा घेऊन येतो, कारण माझं चुलत घराणं मंगेशकर घराणं, त्यामुळे आमच्या आजोबांपासून चालत आलेली ही परंपरा शास्त्रीय संगीताची, इथून नाट्यसंगीताची परंपरा, आणि त्यानंतर मंगेशकर कुटुंबीय.
कुटुंब, हा. हो हो. करेक्ट. पहिला पुरस्कार कधी मिळाला?
तर सांगतो, हा सगळ्यात मोठा पुरस्कार मानतो मी.
ओके.
तसे पुरस्कार बरेच मिळाले, पुणे की आशा किंवा बालगंधर्व महानगर, पुणे महानगरपालिकेचा, किंवा सिम्बायोसिसमध्ये मी शिकत होतो त्यांचं एक्सिलन्स अवॉर्ड, NCPचं एक्सिलन्स अवॉर्ड.
बालगंधर्व. पण आपलं एक असं असतं ना की पहिला पुरस्कार घेताना लाईक थोडंसं छान वाटतं किंवा असं काही तुम्हाला त्यावेळेला काहीतरी अर्थ, ओके, काहीतरी एक अर्थ घेऊन येतो ना की पुरस्कार मिळाला, मग ह्याच्यातून अजून पुढे छान.
मला नम्र नम्र वाटतंय. हा, मला झीचा पण मिळाला होता best song of the year, किंवा आता महाराष्ट्र सरकारचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळाला.
okay ओके.
पण प्रत्येक पुरस्कार स्वीकार करताना मला नम्र वाटतं की ज्या शास्त्रीय संगीताने, ज्या घराण्याने मला ही काय माझी लायकी घडवून दिली, त्यांच्या बाबतीत कृतज्ञ मला वाटतं.
<laughs> एक एन्करेजमेंट पण असतं त्याच्यामध्ये.
हो हो.
मला एक सांगा, पंडितजींनी संगीत नाटकाच्या विषयी की त्या परंपरेत एक छान म्हणजे दूरदृष्टीने बदल घडवले की रात्रभर चालणारी नाट्य प्रस्तुती अगदी त्यांनी 3 तासात संक्षिप्त केली, तर त्याबद्दल तुम्हाला काही सांगायला आवडेल?
खरं मी माझी योग्यता नाही त्याबद्दल काही बोलायची, मी खूपशा इंटरव्ह्यूमध्ये सांगतो, कारण संगीत नाटकाच्या प्रांगणात मी तरी अजून काही कामगिरी केली नाही.
हा हा, खरंय.
मी संगीत नाट्यसंगीत गातो, त्याला एक वेगळा दृष्टिकोन देऊन तेच नाट्यसंगीत जे लोक ऐकवतात त्याला माझ्याप्रमाणे मी गातो.
बरं.
ते सोडलं तर माझं तसं संगीत नाटकात खूपसे योगदान नाही आहे. पण एक अभिषेकी घराण्यांचा शिष्य किंवा बाबांचा अभ्यासक म्हणून मी सांगू शकतो की तो काळ जो होता म्हणजे एस्पेशली त्याच्या आधीचा काळ, तेव्हा बाकीचे काहीच एंटरटेनमेंट नव्हतं, म्हणजे मनोरंजनाची साधनं नव्हती.
नव्हतं.
आपल्याकडे पिक्चर आला नव्हता,
हो,
धकाधकीचं आयुष्य नव्हतं, त्यामुळे लोकांना रात्रभर वेळ असायचा.
नव्हतं काहीच.
त्यामुळे 9ला सुरू झालेलं नाटक, संगीत नाटक, हे सकाळी 6ला 15-15 20-20 वन्स मोर घेऊन
बर, चालू राहायचं रात्रभर.
संपायचं. पण हा, जसं त्याचमुळे तेच कुठेतरी कारण ह्याचं पण झालं की थोडंसं नाटकाला बॅकसीट घ्यायला लागली.
अच्छा,
कारण काळ बदलत गेला, दूरदर्शन आलं, चित्रपट आला आणि मनोरंजनाची साधनं बदलायला लागली. त्यामुळे लोकांचा वेळ, त्यांची कामं, त्यांची व्याप्ती वाढली. त्यामुळे लोकांना वेळ कमी मिळायला लागला आणि त्यांना 3 तासात काहीतरी छान एंटरटेनिंग आणि मूल्य असलेलं.
मिळालं. हम्म.
नेमका हाच विचार त्या काळातल्या लेखकांनी आणि संगीतकारांनी केला.
हम्म.
जसे आमचे बाबा तर होतेच त्यात, पण वसंत कानेटकर, कुसुमाग्रज, पुरुषोत्तम दारव्हेकर किंवा त्या काळी ज्यांनी ज्यांनी संगीत नाटकं लिहिली ती 3 तासात कशी चपखल बसतील.
हम्म.
आणि त्याच्या पुढे जाऊन बाबांनी संगीताचा विचार असा केला की नाटकाच्या संहितेला किंवा कथानकाला संगीत पुढे कसं घेऊन जाईल, तिथेच संगीत आलं पाहिजे.
करेक्ट. हम्म.
हा खूप मोठा विचार बाबांनी मांडला की म्हणजे इथे गाणं घाला म्हणून काय त्या कथानकाला ते साजेसं आहे का, घेऊन चाललंय का पुढे, हा विचार त्यांनी केल्यामुळे त्यांचा काय म्हणतात त्या काळी हा एक्सपेरिमेंट.
खरंच खूप दूरदृष्टीचं असं नाही. हा, म्हणजे हे एक मोठं काय म्हणतात की महत्वाचं परिवर्तन होतं त्या काळी पंडितजींचं. तर तसं तुम्ही काही प्रयोगात्मक असं काही केलेत का?
नाही नाही, मी नम्रपणे सांगतो, संगीत नाटकात तर मी काहीच केलं नाही. जे काही केलंय ते मी माझ्या संगीतात करायला बघतो.
पण वेगळं काहीतरी.
मी परफॉर्मर आहे, परफॉर्मिंग आर्टिस्ट आहे.
हा.
त्यामुळे शास्त्रीय संगीतात रागाभ्यास वेगळ्याप्रमाणे वेगळ्या रीतीने करायचा प्रयत्न करतो, त्याला एक ॲस्थेटिक टच वेगळा द्यायला प्रयत्न करतो.
हम्म.
किंवा नाट्यसंगीत जे बाबांनीच कंपोज केले, पूर्वीच्या लोकांनी कंपोज केलंय, ते मी कसं ऐकू शकतो, त्या काव्याला मी कसा न्याय देऊ शकतो माझ्याप्रमाणे, याचा विचार करतो.
हम्म.
त्याच्या पुढे जाऊन मी इंटरनॅशनल लेवलला फ्युजन वर्क पण केलेलं आहे.
हो, त्याबद्दलही ऐकायला आवडेल आम्हाला.
म्हणजे आता उस्तादजी नाही राहिले, जाकीरभाई, त्यांच्यावर काम केलंय.
हम्म.
पंडित तालयोगी पंडित सुरेश तळवलकर, पंडित विजय घाटे, त्रिलोक गुर्टू, लुई बँक्स, तौफिक कुरेशी, रविचारी, अभिजित पोहनकर, या सगळ्यांबरोबर मी भरपूर फिरलोय आणि काम केलंय.
हम्म. हम्म. बरेच जण. ओके.
आणि शास्त्रीय संगीत हे कॉन्टेम्पररी संगीतामध्ये कसं एक जेल व्हायला बघेल, कसं एकमेका कुठेतरी जाऊन मिळू शकतात, याचा प्रयत्न केला आहे.
म्हणजे मिक्स. मिक्स होतं असं हे बघ. अच्छा. पण मग त्याच्यामध्ये Raagdari असं काही आहे फ्युजन?
रागदारीच आहे त्याच्यात.
रागदारीच.
आम्ही Raagdari सोडतच नाही.
अच्छा, तेच विचारायचं.
त्यांना जे करायचं ते करू दे, पण आम्ही Raagdari त्याच्यामध्ये कशी फिट करू शकतो.
हां. हं.
आणि काय आहे की तुम्ही एक विचार करा की आज नवीन पिढी आहे ना, ती पहिले काय ऐकते तर साऊंड ऐकते.
हं. हां.
साऊंड जर चांगला असेल तर पुढे त्या संगीतात काय चालू आहे हे बघायला जाते.
हं.
तर साऊंडच सुरुवातीला वाईट असेल तर ती पुढे काही बघायलाच जात नाही.
बघणार इंटरेस्ट.
त्यामुळे जर अशा मार्गाने त्यांना शास्त्रीय संगीताकडे मला आणता येत असेल तर मी का करू नये.
हं. करेक्ट.
त्यामुळे मी हा प्रयत्न केला. पण मी साधक आहे शास्त्रीय संगीताचा, माझ्या जीवनाचा मार्ग तोच आहे. हे मी मला स्वतःला मला शिकायला म्हणून किंवा मला करावंसं वाटलं म्हणून केलं, तोच माझा मार्ग आहे असं नाही.
त्याला धरूनच तुम्ही. मला एक सांगा की प्लेबॅकमध्ये या क्षेत्रात मोठे मानधन मिळत असतं, तसं शास्त्रीय संगीत या क्षेत्रात तितकंच किंवा त्यापेक्षाही मान्यता किंवा ओळख आहे का?
शास्त्रीय संगीतात मान्यता खूप आहे.
खूप आहे, पण
म्हणजे शास्त्रीय संगीतात आजही शास्त्रीय संगीताला खाली वाकून नमस्कार करतो.
वाकून नमस्कार करतो. हो.
त्याचा दर्जाच एक वेगळा आहे, साधकाचा दर्जा आहे, जो ऋषीतुल्य व्यक्तींचा दर्जा आपल्या ह्याच्यात आहे. मी असं म्हणत नाही की प्लेबॅकमध्ये नाहीये.
नाही असं नाही, पण
आज लता मंगेशकर म्हणजे आपल्या सरस्वतीचा अवतार किंवा मंगेशकर घराणा, आशा त्या मीनाताई, हृदयनाथजी, उषाजी सगळे देवाचा अवतार आहे.
हो, दैवत. अगदी खरं. अगदी खरं आहे. अवतारच.
ज्ञानेश्वरांनंतर ती पाच भावंड आहेत की ज्यांनी एवढं मोठं काम केलं.
खरंच आहे. <chuckles>
किंवा आमच्या वडिलांना पंडित भीमसेन जोशी, पंडित कुमार गंधर्व, गानसरस्वती किशोरीताई आमोणकर, पंडित जसराजजी, माणिक वर्मा, किती नाव, प्रभाताई अत्रे, यांना लोक एका वेगळ्या दृष्टीने पाहिजे.
हं. हं.
किंवा तबल्यामध्ये उस्ताद जाकीर हुसेन, तालयोगी पंडित सुरेश तळवलकर, अमजद अली खान साहेब, शिवकुमार शर्मा आणि मी त्यांना देवाचाच दर्जा जवळजवळ दिल्यासारखा.
हं, हं. सगळ्यांचं. ओळख आहे नक्कीच, पण हो, ते तर आहे म्हणजे.
हा, त्या पैशाचा तुम्ही विचार कराल तर तसं नाहीये, कारण हा दोन्ही वेगळी क्षेत्र आहेत, लिमिटेड क्षेत्र आहे खूप शास्त्रीय संगीत.
पैसे. हं. म्हणजे दोन्ही वेगळे हे आहे. मगाशी आपण प्लेबॅक असं म्हटलं मी, तर मला एक कुतूहल म्हणून मी विचारते की लताताई, लता दीदी, आशाताई, उषाताई, मीनाताई पण हे मंगेशकर फॅमिली इतकं मोठं संगीत घराणं तुमच्या जवळचं असताना तुम्ही कधी यांच्यासोबत प्लेबॅक हा या क्षेत्रात आलाच नाही म्हणजे?
नाही, मला म्हणजे मी खूप वेळ सांगत नाही ही गोष्ट, पण लताबाईंनी मला ऑफर दिली होती की अरे तू माझं नाव चालवलं पाहिजे, मी तुला इंट्रोड्यूस करीन.
खरंच. हां.
पण मी तेव्हा शास्त्रीय संगीतात इतका बुडालो होतो आणि मला बाबांशिवाय कोणी दिसतच नव्हतं.
दिसत नाही.
मी लताबाईंचा भक्त होतो, आहे आणि राहणार आयुष्यभर. पण गुरु म्हणून किंवा शास्त्रीय संगीताचा अभ्यास करताना मला बाकीचे काही मार्ग दिसलेच नाही.
हं.
त्यानंतर मी पार्श्वगायन केलं मराठी फिल्मसाठी, डॉक्टर सलील कुलकर्णी, श्रीधर फडके किंवा आता शंकर एहसान लॉय किंवा आशुतोष कुलकर्णी यांच्यासाठी मी पार्श्वसंगीत गायलोय.
हं. हं, हं. हं. हो. हो.
जे शास्त्रीय संगीताचा बेस असलेला असेल, त्यांना वाटतं की मी योग्य आहे या गाण्यासाठी, तर ते मी गाणी गायलेलो आहे.
बेस असून. पण कधी त्यांच्या हं.
पण मला त्या मार्गाने जावंसं कधीच वाटलं
वाटलं नाही. मला हे विचारायचं होतं की प्लेबॅक असंच नाही, पण त्यांच्यासोबत तुम्ही सेमी क्लासिकल बैठक म्हणा किंवा घरगुती असं काहीतरी किंवा अल्बम्स म्हणा, भक्ती संगीत असे काही अल्बम्स वगैरे विचार नाही केला आशाताईंसोबत?
नाही. <laughs> मी काय विचार करायचा, त्यांनी विचार करायला पाहिजे.
म्हणजे <chuckles> आशाताई तर व्हर्सटाईल आहेतच.
<laughs> त्या हे सगळी एवढी मोठी देव लोक आहेत, देवाच्या अवतार आहेत ते लोक.
तसं
त्यांनी आमच्यावर गायलं तर आम्हाला आशीर्वाद येतो. आता काय वेगवेगळ्या कंपनीजनी वेगवेगळे रेकॉर्ड करून मग ते एकात घातलेले आहेत, अशी गाणी आहेत की ज्याच्यात त्यांचं पण एक घेतलंय, माझं एक घेतलंय, आणि कोणाचं घेतलंय आणि कोणाचं घेतलंय.
हं. हं.
पण सरळ सरळ असा त्यांच्या बरोबर गायचा एक मला आशीर्वाद मिळाला की मीनाताई मंगेशकर, म्हणजे मीनाताई खडीकर, ज्या माझ्या आत्या पण आहेत आणि माझ्या बहिणीच्या सासू पण आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला 5-6 गाणी गाता आली.
हां. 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 बहीण मेखलाताई.
त्यांनी स्पेशली विशेषतः माझ्यासाठी संगीतबद्ध केली अशी काव्य, आणि त्याची रेकॉर्ड पण आहे आज मार्केटमध्ये.
ओके. ओके.
तुम्ही यूट्यूबवर गेला तर तुम्हाला ऐकायला मिळते.
ओके.
फार उत्कृष्ट संगीत दिग्दर्शन, या वयातही त्यांनी असं संगीत दिलेलं आहे की आम्हाला घाम फुटला गाताना.
हो. <chuckles>
आणि इतक्या गोष्टी शिकायला मिळाल्या त्यांच्याकडनं की कुठला शब्द कसा टाकायचा किंवा ही जागा, आणि मंगेशकरांची खास स्टाईल त्या केलेली, त्या रीतीने केलेल्या कॉम्पोजिशन्स.
हं. हं.
आणि त्यात मला आवर्जून सांगायला आवडेल की एका गाणं दिदींनी ऐकलं, लताबाईंनी, आणि स्वतः सांगितलं की ह्याच्यात मी माझ्या खर्चानी वीणावादक बोलवणार आणि ह्याच्यात वीणाचा पीस घालायचा, आपण हे करायचं ते करायचं.
हो. हे विशेष.
हा मोठा आशीर्वाद आहे ना मला.
तर आपण प्लेबॅकबद्दल बोलत होतो मगाशी, तर गोमू माहेरला जाते हो नखवा हे गाणं त्या काळचं सुपरहिट गाणं बाबांचं.
हो ना, खबर.
तर पंडितजींनी शास्त्रीय संगीतातून एक वेगळ्याच दुनियेत नेलं ह्या इंडस्ट्रीला. याबद्दल तुम्हाला आवडेल का सांगायला?
मी काय सांगणार, कारण जसं मी म्हणलो या सगळ्या माझ्या जन्माच्या अगोदरच्या.
आधीचं होतं.
पण त्या काळात बाबा आकाशवाणीमध्ये काम करत होते आणि त्या काळात आकाशवाणीमध्ये काम करणं म्हणजे मिळेल त्या डिपार्टमेंटला काम करायला लागायचं.
ओके.
म्हणजे संगीताच्या डिपार्टमेंटला जरी तुम्ही असला तरी संगीतातच नाही, त्यांना न्यूज एडिटिंगपासून सगळं करायला लागायचं.
ओके.
आणि जवळजवळ 150 कोकणी गाणी त्यांनी त्यावेळेस संगीतबद्ध केली आकाशवाणीसाठी, ती आजही आकाशवाणीवर आहे.
ओके.
आणि त्याच हे गोव्याहून आलेले बाबा स्ट्रगल करून आलेले, जो मार्ग मिळेल, जे जिथून शिकता येईल, जिथून गाता येईल, एक्सपोजर मिळेल, त्याचा हा एक भाग होता. तुम्हाला फक्त हेच गाणं माहिती आहे, पण दत्ता डावजेकरांचं म्युझिक होतं याचं. पण अजून दत्ता डावजेकरांची दोन गाणी बाबांनी गायली होती, सीता वनवासा चालली म्हणून. त्यानंतर बाबूजींचं मी या त्या रिहर्सलला पण होतो, शाळेत होतो मी. तर एक पिक्चर होता अभोगी म्हणून, तर त्याच्यात बाबूजींच्या संगीत मार्ग म्हणजे सुधीर फडकेंच्या संगीत मार्गदर्शनाखाली बाबा गुरु एकच जगीत राहता म्हणून एक सुंदर.
हो हो, ते मी ऐकलं.
त्याशिवाय बाबांनी, सॉरी, अभोगी ह्या बाबांनी संगीत बद्ध केलेलं पिक्चर, पण दुर्दैवाने कुठलेच रिलीज होऊ शकले नाही.
ओके.
नाही तर आज त्या क्षेत्रातही बाबांनी काहीतरी वेगळं काम करून दाखवलं असतं.
खूपच वेगळं मोठं काम आहे, म्हणजे खजिनाच आहे ते ॲक्च्युली.
हो.
तुमच्या इवन आत्ता तुम्ही शिष्यवर्ग तुमचाही मोठा आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगायला आवडेल?
मला आवडतं शिकवायला. शिष्यवर्ग मोठा नाही आहे खूप, कारण मी महिन्यातले 15-20 दिवस बाहेर असतो कार्यक्रमाच्या निमित्ताने.
बाहेर. ऑनलाईन पण आहे?
ऑनलाईन मी नाही एवढं शिकवत.
नाही.
मला ते फक्त इंग्लंडमध्ये एक दोघांना शिकवतो मी, पण मला ते थोडा विश्वास कमी आहे त्याच्यात ऑनलाईन, पण लिमिटेड शिकवतो. पण मी इकडे माझ्याकडे एक 4-5 मुलं येतात जी आत्तापर्यंत माझ्याबरोबर सगळीकडे, आजही 2-3 मुलं अशी आहेत की मी जिथे जातो तिथे माझ्यावर प्रवासात असतात आणि सगळीकडे त्यांना माझ्याकडे शिकायला. काय असतं, तुम्ही गुरुकडे शिकता ना, म्हणजे फक्त समोर बसून शिकणे असं नाही आहे. गुरु कार्यक्रमाला जातो तेव्हा तो लोकांशी कसं बोलतो, तो कसा राहतो, कार्यक्रमाचं प्लॅनिंग कसं करतो, तो स्टेजवर स्वतःला प्रेझेंट कसं करतो, कुठला कुठला प्रकार म्हणजे शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत, अभंग, भक्तिसंगीत, भावसंगीत हे कसं ऐकवतो, त्याच्यामध्ये फरक काय ठेवतो, हां, त्याशिवाय प्रोफेशनलिझम आपल्या गुरुची किंवा व्यवहार कसा करतो तो, या सगळ्या गोष्टी शिष्य शिकत असतो.
फॉलो करणं.
ज्या त्याला पुढे भविष्यात उपयोगी पडतात.
हं.
त्यामुळे या मुलांनी माझ्यावर 24 तास असणं फार महत्त्वाचं आहे. आणि मी पण एकही पैसा न घेता निरपेक्ष भावनेने शिकवतो.
हं. हं.
फक्त आता असं झालं आहे की स्पॅन एवढा कमी झाला आहे पेशन्सचा. म्हणजे आम्ही ते 10-10, 12 वर्षात शिकत होतो, ते या लोकांना 4 वर्षात पाहिजे.
हं.
पण आज एक्सपोजर पण एवढं आहे, कारण तुम्ही यूट्यूबवर गेला की तुम्हाला एक राग 17 लोकांचा ऐकायला मिळतो, जे आम्हाला नव्हतं.
ऐकायला मिळतं.
मी काय खूप जुना नाही आहे, पण तरी तेव्हा एवढं रॅम्पंट नव्हतं आणि त्यामुळे ह्या पिढीला त्याचा फायदा पण होतो आहे.
तरी ते म्हणून. हं.
आज त्यामुळेच माझा मुलगा पण या संगीत क्षेत्रात पडला आहे आणि लहान आहे तो अजून, कॉलेज करतोय, पण त्यांनी स्वतःहून त्याला करावं असं वाटलं शास्त्रीय संगीत आणि दुसरा कुठलाही प्रकार नाही, तर त्यामुळे करावं वाटलं.
हा माझा तो क्वेश्चन होताच. ओके. शास्त्रीय संगीत? ओके.
आणि शास्त्रीय संगीत हे फार म्हणजे अनिश्चित गोष्ट आहे.
खरंच, खरंच आहे.
संगीतच एकूण अनिश्चित आहे, कारण पुढे तुम्हाला काय मिळणार काय नाही सगळा अंधार असतो. तुम्ही फक्त करत जायचं असतं, त्याची इच्छा असेल तर तो देतो तुम्हाला.
खरं. सर, तुम्ही यशाच्या शिखरावर तुम्ही पोचलात.
नाही, मी शिखरावर वगैरे नाही.
<chuckles> तरीही नवीन-नवीन गोष्टी तुम्ही करत आहात. तर हे या सगळ्या गडबडीत म्हणजे तुम्हाला रियाज करायला वेळ मिळतो का?
रियाज केला नाही तर टिकणारच नाही या क्षेत्रात.
<chuckles>
काय रियाज 2-3 प्रकारचा असतो.
तर असतं, हां. तुम्ही वेळ देत.
एक वय असतं जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकली म्हणजे शारीरिकरित्या रियाज करत असता, आवाजाचा रियाज, तानेचा रियाज, जिथे शिकणं हाही भाग असतो.
हं.
पण त्यानंतर तुम्ही वैचारिक रियाज जास्त करता, की एखाद्या रागावर किंवा एखाद्या गोष्टीवर विचार करणे आणि ती आपोआप गाण्यात येत राहते.
हां. हं. बरं.
त्यासाठी खूप प्रयत्न करायला लागतो असं मला वाटत नाही. एकदा ती मेंदूनी गोष्ट पकडली की ती आपोआप ती गळ्यात येते. पण मुख्य असं आहे की त्यासाठी घरात शांती लागते आणि तसं वातावरण लागतं.
हां, हां. महत्व
आणि नशिबाने माझ्या घरात आजही म्हणजे माझ्या आईनी जसं माझ्या वडिलांना पूर्णपणे तिचा सपोर्ट होता की तुम्ही करा, मी आहे घर सांभाळेल, तसं माझ्या बायकोचं पण आहे.
आहे. तसं.
स्वतःही गाणं शिकली आहे, पण तरी ती कुठेतरी मला मनशांती मिळते संगीताची साधना करायला.
हं. रश्मी मॅमचं कॉन्ट्रिब्युशन खूप आहे तुमच्या.
हां, आणि तिला त्याच्या पुढेही करायचं आहे, कारण माझा मुलगा त्याच्यात येतोय त्यामुळे.
आहेच. <chuckles> आणि त्यांनाही आवड आहे संगीताची.
हां, माझी बहीण पण तशीच आहे. ती जोपर्यंत या घरात होती, आता ती लग्नाहून मुंबईला आहे, पण तिथेही ती घरच्यांना खूप सपोर्ट करते आणि इकडे मला सगळं माझी तीच बघायचं आहे.
हां. हो. बघताय.
त्यामुळे
ॲक्चुअली प्रेक्षकांना पण, त्याच्यामध्येही माझ्या काही मैत्रिणींना पण उत्सुकता की रियाजाबद्दल, म्हणजे कसं रियाज करावं, दिवसभरात कसं रियाज करावं, हा एक प्रश्न पडतो सगळ्यांना. त्याच्याबद्दल काही सांग.
मी जसं सांगितलं, एक तर नियमितपणा पाहिजे.
नियमित. हां.
म्हणजे तुम्ही जरी प्रवासात किंवा बाहेरगावी असाल तेव्हा तुम्हाला शारीरिक रियाज म्हणजे गाऊन रियाज करता येत नसेल तरी त्याच्यावर विचार करणे, ऐकणे ऐकणे हा दुसरा गोष्ट गुरु आहे.
बाहेरगावी. हं. हां.
त्यामुळे सतत तुम्ही ऐकत आहात. बरं, इथे मोबाईल पाहतोय आणि तिथे गाणं ऐकतो असं नाही.
गाणं.
गाणं ऐकताना गाणंच ऐकलं पाहिजे, दुसरं काही केलं नाही पाहिजे. काय तो माणूस करायला बघतोय याचा पूर्ण तुम्ही चिंतन केलं पाहिजे. हा चिंतन ही गोष्ट जी आहे ही फार महत्त्वाचा रियाज आहे असं मला वाटतं.
ओके.
पण एक 24, 25 किंवा 30 या वर्षापर्यंत वयापर्यंत तुम्हाला शारीरिक रियाज करावाच लागतो.
हं. हं. हं.
आवाजाचा रियाज, तानेचा रियाज, आवाज डेव्हलप करणे, Raagdari शिकणे, त्याच्यात जास्तीत जास्त गोष्टी शिकणे, हे सगळं करावं लागतं.
हं. हं.
त्यानंतर तुम्ही स्वतःच स्वतःचे गुरु बनता.
हं.
आणि मग मी अजून काय करू शकतो किंवा अजून कसं माझं सुधारू शकतो, मी वेगळा काय दृष्टिकोन ऐकू शकतो, माझं एस्थेटिक्स कसं सुधरू शकतं, हे सगळ्या गोष्टी ज्या समाजामध्ये घडत असतात त्याचा चांगला परिणाम माझ्या संगीतावर कसा होईल, बाकी जे कलाप्रवाह त्याचा संगीतावर माझ्या कसा परिणाम होईल, याचा विचार करणे हा पण एक रियाजच आहे.
घडत असतं. हो, म्हणजे शॉर्टकट नाही. तुम्ही रियाज करणं नाहीये.
शॉर्टकट कशालाच नाही आहे.
<chuckles> कधी तुम्ही गाण्यापलीकडे असं काहीतरी वेगळं करून पाहावं, लाइक फॉर एक्झाम्पल फोटोग्राफी म्हणा किंवा <chuckles> पेंटिंग्स म्हणा, असं काही हॉबीज,
<laughs> पेंटिंग्स
वेगळा काही छंद अदर दॅन गाणं, का गाणंच माझं सर्वस्व असं काही आहे का?
नाही, असं नाही आहे. मी लॉ ग्रॅज्युएट आहे, LLB केलं आहे मी.
अच्छा. मला तेच हां, ओके.
त्यामुळे आमच्या घरात एक नियम होता सगळ्यांनाच, मला फक्त नाही, सगळ्या शिष्यांना, की तुम्ही संगीतात स्वतःचं आयुष्य व्यतीत करा, पण तुमच्याकडे डिग्री पाहिजे.
हां. हां.
समाजात तुम्हाला एज्युकेशन किंवा शिक्षण हे उभं राहायला शिकवतं आणि त्याचा तुम्हाला आधार पाहिजे.
मस्त.
मग तुम्ही त्या करा ना नका करू, हा तुमचा हे झाला, पण तुम्हाला शिकलं पाहिजे. हा बाबांचा ते स्वतः उच्च शिक्षित होते, संस्कृत इंग्लिशमध्ये MA होते, लॉचे 1-2 वर्ष गेली होती, जर्नालिझमची केली होती.
ओके.
त्यामुळे त्यांना आवड होती या.
आवड.
आणि माझी आई, जसं मी सुरुवातीला सांगितलं, उच्च शिक्षित होती, त्यामुळे त्यांचा एक काय म्हणतात अलिखित नियम होता ह्या घरात की इथे राहायचं असेल तर तुम्हाला शिक्षण घ्यावंच लागेल, आणि तोच आम्हाला नियम राहिला.
बरोबर. महत्वाचं.
बाकी मला खूप आवडी आहेत. मला फिरायला आवडतं, खायला आवडतं.
हं.
माझ्या शरीरावरनं तुम्हाला कळतच असेल.
<chuckles>
चांगल्या चांगल्या कलाकृती पाहायला आवडतात, चांगले पिक्चर पाहायला आवडतं वेळ मिळाला तर. बस, अजून काही मला विशेष सांगणार का असं वाटत नाही.
<chuckles> अच्छा.
सर, समाज आपल्याला घडवतं, मोठं करतं, कुठेतरी आपलंही समाजाला देणं लागतंच म्हणजे. तर त्या भावनेतून तुम्ही काही उपक्रम राबवताय का किंवा राबवलेत का?
आमच्या आईवडिलांनी आम्हाला जी शिकवण दिली, संथा दिली, जे संस्कार दिले ते हेच की जो समाज आपल्याला घडवतो त्याच्या प्रती आपल्याला काहीतरी देणं लागतं. कुठलाही कलाकार हा समाजाभिमुखच पाहिजे.
करेक्ट.
तो समाजाला वेगळं ठेवून मी वेगळा असा राहू शकत नाही, कारण तो समाजच त्याला नाव देत असतो, समाज त्याला डोक्यावर घेत असतो, त्याला टाळ्या ज्या मिळतात समाज देत असतो आणि त्याला कुठेतरी परत देणं हे कलाकाराचं कर्तव्य आहे असं आम्ही म्हणतो.
असं. हो, खरंच.
आणि त्या भावनेतनं माझ्या आईवडिलांनी 81 का 83 साली तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान म्हणून एक पब्लिक ट्रस्ट ची स्थापना केली. आणि आमचे वडील जो पण कार्यरत होते तब्येतीने, मी, माझे वडील, माझे भाऊ मंगेश मुळे, आई, माझे मामा श्याम गोडसे, हे सगळे छोटे छोटे उपक्रम करत होते. वेगवेगळ्या कलाकारांना मदत करणे, मुंबईत व्यासपीठ मिळवून देणे, पुण्यात व्यासपीठ मिळवून देणे, संस्कार भारतीबरोबर अनेक प्रोजेक्ट केले त्यांनी पुण्यामध्ये. पण नंतर जसं बाबांचं शरीर थकलं आणि त्या काळात मग मी माझे मोठे भाऊ मंगेश मुळे यांच्या गायडन्सखाली मी आणि बाबांचे इतर शिष्य म्हणजे हेमंत फणसे, वसंतराव मराठे, असे मी सगळ्यांचीच नावं घेऊ शकत नाही, पण अशा लोकांनी तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठानचं काम हातात घेतलं. आणि आम्ही काय सुरू केलं, ज्या ज्या शहरात बाबांचे प्रमुख शिष्य राहत होते, म्हणजे पुणे, गोवा, गोवा तर आमचं
गोवात. तुमचं गावच ते पहिलं जन्मस्थान.
बाबांचं जन्मस्थान असल्यामुळे आमचं गाव आहे, त्यामुळे पुणे, गोवा, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, औरंगाबाद अशा ठिकाणी, उज्जैन, मणिपाल अशा ठिकाणी, भोपाळ, <laughs> याचं नावं एक एक करून आठवतात.
ओके. Almost all over India. हां. <chuckles>
आम्ही शास्त्रीय संगीताची संमेलनं सुरू केली आमच्या वडिलांच्या ह्याच्यामध्ये, स्मरणामध्ये. म्हणजे पंडित JitendraAbhisheki संमेलन भोपाळ, पंडित JitendraAbhisheki संमेलन कोल्हापूर, असं.
ओके.
आणि याचा मुख्य ध्येय असा होता की नवीन जी पिढी येते शास्त्रीय संगीतात त्यांना व्यासपीठ मिळवून देणं.
ओके.
म्हणजे प्रतिथयश कलाकारांना ठेवायला लागतंच आपल्याला, कारण पब्लिकला गर्दी ओढायची असेल तर एक नाव पाहिजे.
हो, ते पण असतं.
पण त्याच्या आधी दोन असे कलाकार ठेवले पाहिजे की ज्यांना शास्त्रीय संगीतात व्यासपीठाची गरज आहे आणि त्यांची ती योग्यता आहे.
कारण ह्या वयात तुम्ही जो एक प्रकारचा सपोर्ट सिस्टीम या कलाकारांना देता ना, ते आयुष्यभर त्यांना लक्षात राहतं.
बरं.
आणि आमचं ध्येयच ते होतं की नवीन पिढीला जास्तीत जास्त याच्यात आणून, कारण नवीन पिढी आली तर हे संगीत राहणार नाही तर राहणार नाही, ही स्पष्ट गोष्ट.
हां, बरोबर.
आणि याच्यातनं जो काही थोडाफार निधी यायचा आम्हाला, त्याच्यातनं आम्ही गुरुदक्षिणा म्हणून एक स्कीम सुरू केली.
ओके.
म्हणजे जे आज काय आहे की शास्त्रीय संगीतात प्रॉव्हिडंट फंड नाही आहे, पेन्शन नाही आहे, गव्हर्नमेंट म्हणतं देतं पण मला माहीत नाही मिळतं, कलाकारांना पोचतं का ते हेही माहीत नाही मला.
हं, हं. हं, हं. हं. हं.
तर आम्ही अशा काही लोकांना ही गुरुदक्षिणा द्यायला लागलो ते हयात असेपर्यंत, की ज्यांचं म्हणजे तबलावादकाचा हात बंद पडला आहे, गाणाऱ्याचा गळा बंद पडला आहे किंवा तत्सम वयोपरत्वे त्यांना आता काही जमत नाही आणि त्यांना कधी पैसा जमवणे किंवा आपल्या वार्धक्यासाठी ठेवणे ही कॉन्सेप्टच माहीत नव्हती.
हं, हं, हं. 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 बरोबर.
पण आज त्यांचे दोन वेळ जेवणाचे हाल होत आहेत किंवा त्यांना मेडिकल फॅसिलिटीज मिळत नाही. अशा लोकांच्या बँक अकाउंटमध्ये एक निश्चित अमाऊंट आम्ही दर महिन्याला ते हयात असेपर्यंत
हं.
डिपॉझिट करतो की जेणेकरून त्यांना दोन वेळ जेवायला तरी चांगलं मिळेल आणि त्यांना कधी मेडिकल इमर्जन्सी लागली तर मग आम्ही वेगळे काही, मी यांची नावं घेणार नाही, कारण ही लोकं इतकी मोठी आहेत, त्यांच्या उमेदीच्या काळात त्यांनी एवढं मोठं काम केलं आहे की त्यांच्या पाऊल वाटावर आम्ही चालतोय, तर त्यांचं नाव घेणं म्हणजे त्यांची योग्यता कुठेतरी.
जेवायला. नाही, ठीक. म्हणजे थोडक्यात तुम्ही पेन्शनच सुरू केलं त्याला, असं म्हणू शकतो.
हां, त्याला फक्त आम्ही एक दर्जेदार नाव दिलं आहे गुरुदक्षिणा.
नाव दिलं गुरुदक्षिणा.
त्याशिवाय या क्षेत्रात गरीब मुलं खूप येतात, विशेषतः वारकरी संप्रदायातनं किंवा गावागावातनं येतात.
हं. हं.
त्यांना माहिती असतं अवघड क्षेत्र आहे तरी येतात, त्यांना करायचं असतं काहीतरी.
हं.
अशा लोकांना आम्ही मदत करायचा प्रयत्न करतो. अशा काही, पण मुख्यतः आम्ही नवीन पिढीसाठी व्यासपीठ निर्माण करणं हे मोठं काम आहे.
ते मोठं काम.
आणि आज मला सांगायला बरं वाटतं की माझा मुलगाही त्याच्यात पडलेला आहे आणि तो करतोय अभेद, आणि त्यांनी मासिक मैफिली सुरू केल्या ज्याच्यात पुण्यामध्ये दोन प्रतिथयश नवीन नवीन उमेदीच्या कलाकारांना दर महिन्याला आम्ही व्यासपीठ मिळवून देतो.
ॲक्टिव्ह आहे. हं. अरे वाह! मस्त. किती छान. सर, आपलं हे मुलाखत सत्र एक सुरेल गाण्याने सुरुवात झाली होती, तर तसं शेवटही तितक्याच सुरेल ह्याच्यात हो.
उधो रे मन की मन में रही, उधो रे मन की मन में रही. आप तो जाए द्वारका बसे हो, आप तो जाए द्वारका बसे हो, हमसे कछु ना कही उधारे, मन की मन में रही.
वा.
इत जमुनावत गोकुल नगरी, इत मथुरावत गोकुल नगरी, जमुना बीच बही
आहा. वा.
उधारे, मन की मन में रही, ए मन में रही.
क्या बात! खूप छान. रसिक हो, जे शब्द व्यक्त करू शकत नाही ते सूर सहज सांगून जातात. एकदा का मन गुंतलं की संगीतच संजीवन बनून जातं. सर, तुम्ही आम्हाला खूप छान माहिती दिली, वेळ दिला, खूप छान गप्पा झाल्या आणि सुरेल गाणी झाली. आमच्या NewsUncut टीमतर्फे मनपूर्वक शुभेच्छा आणि कीप सिंगिंग. खूप खूप धन्यवाद सर.